जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज एक आपण नवीन विषय आणला आहे. कारण कसं आहे, आपल्या देशामध्ये सतत आंदोलनं होतात. मग शेतकऱ्याचं आंदोलन असेल, सोयाबीनच्या भाववाढीसाठी असेल, कापूस असेल, संत्रा असेल, ऊस असेल किंवा भाजीपाला असेल, त्यांना हमी भाव मिळावा, त्याला योग्य ती किंमत मिळावी यासाठी आंदोलनं होतात. तर कित्येक वेळेस कर्जमाफीसाठी सुद्धा आंदोलनं होतात. त्यानंतर शासकीय कर्मचारी असतील, शिक्षण क्षेत्रातले अंगणवाडी सेविका असतील, असे बहुसंख्य आंदोलनं आपण आपल्या महाराष्ट्र राज्यात व भारत देशात दररोज अनुभवतो आहोत. कुठं ना कुठं उपोषण, कुठं ना कुठं मोर्चा, कुठं ना कुठं आंदोलन हे नित्याचं घडलेलं आहे. आणि आज आपल्याला अशाच काही आंदोलनाविषयी पाहायचं आहे. आत्तापर्यंत खूप श्रीमंतांनी आंदोलनं केली. मग ते श्रीमंत कर्मचारी असतील, श्रीमंत अंगणवाडी सेविका असतील आणि सर्वात श्रीमंत या जगाचा पोशिंदा शेतकरी राजा असेल, तो तो सतत रस्त्यावर असतो, सतत आंदोलनं करतो. कारण या श्रीमंत शेतकऱ्याला कितीही दिलं तरी याचं पोट भरत नाही, कारण हा वारंवार आत्महत्या करतो आणि कर्जमाफीची अपेक्षा बाळगतो. अशा वेळी आपल्या देशातल्या अतिशय गरीब अशा असणाऱ्या खासदारांनी मात्र अनोखं आंदोलन केलं आहे. देशाच्या संसदेमध्ये त्यांनी एक ठराव मांडला आणि सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही बाकावरच्या सदस्यांनी एकमुखी तो निर्णय सरकारच्या समोर ठेवला आणि सरकारनं तो पास केला. तेव्हा या गरीब खासदारांच्या लढ्याला यश आलं. कारण यांनी एवढं आंदोलन केलं की त्या आंदोलनाला यश येईल अशी अपेक्षाच नव्हती, पण या गरीब खासदाराच्या आंदोलनाला यश आलं आणि त्यामध्ये सरकारनं अल्पशी वाढ केली, फक्त 24%ची.
पहा, ज्या गरीब खासदाराला मूळ वेतन 2018 पूर्वी 50,000 रुपये व इतर भत्ते मिळत होते, ते तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी त्यावेळेस त्यात वाढ करून दुप्पट केलं व ते 1 लाखावर गेलं. आणि त्यात इतर मग स्टेशनरी खर्च असेल, कार्यालयीन खर्च असेल, PAचा खर्च असेल आणि इतर त्याचा मतदारसंघातला खर्च असेल, असा मिळून तो 2,87,000 रुपये महिन्यावर गेला. पण या गरीब खासदारांना एवढ्याशा 2,87,000 रुपयामध्ये आणि 30-35 लाख रुपये वर्षामध्ये उपजीविका कशी करायची हा मोठा प्रश्न आवासून उभा होता. अशा वेळी या गरीब खासदारांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि त्या आंदोलन लढ्याला अल्प का होईना सरकारनं प्रतिसाद दिला आणि त्यामध्ये उगी थोडी थोडकी तुटपुंजी अशी फक्त 24%ची वाढ केली. म्हणजे जेणेकरून प्रतिमाह 2,87,000 रुपये महिना कमविणाऱ्या खासदाराला आता प्रति महिना 3,55,880 रुपये मिळणार आहेत. त्यात प्रश्न असा आहे, जवळजवळ 70-75 हजार रुपये स्टेशनरीसाठी येतात. आता विचार करा, या गरीब खासदाराला 70-75 हजार रुपयाची स्टेशनरी पुरेल का? 70-75 हजार रुपयाचा कागद येतोच किती? त्यात पेना आहेत, स्टॅपलर आहे, कार्बन आहे, पण सरकार याच्याकडे धुळफेक करत आहे. आणि त्यातली त्यात आपल्या देशातले श्रीमंत असणारे शेतकरी, कर्मचारी 300 रुपयामध्ये किंवा 350 रुपयामध्ये 2 GB data महिनाभर वापरतात आणि यांना मात्र महिन्याला केवळ 9,000 रुपयेच फोनचं बिल मिळतं. किती या सरकारचा दुटप्पीपणा. आणि विचार करा, आज शेतामध्ये राबराब राबणाऱ्या श्रीमंत शेतकऱ्याला काम करून महिन्याला केवळ 9,000 रुपये मिळतात.
आणि यांच्या गरीब खासदारांच्या PAला सरकार मात्र कवडीमोल 60,000 रुपये देते. कसा उदरनिर्वाह करायचा? तेव्हा या सरकारला झालंय काय हे कळत नाही की या गरीब खासदारांना किमान सरकारच्या खजिन्यात नसले तर आम्हा शेतकऱ्याकडून घेऊन का होईना ही वाढ किमान तिप्पट तरी करायला हवी होती, जेणेकरून यांना प्रति महिना 10-10.5 लाख रुपये जर मिळाले असते तर यांना कशीबशी रोजीरोटी मिळाली असती. कारण विचार करण्यासारखी गोष्ट आहे, शेतातल्या शेतमजुराला वर्षाकाठी श्रीमंत शेतकरी 1,20,000 ते 1,50,000 रुपये देतो आणि हे सरकार या गरीब असणाऱ्या खासदारांना वर्षाकाठी केवळ 42 ते 43 लाखच रुपये देते. तेव्हा या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, हा प्रश्न विचारावासा वाटतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या गरीब खासदारांनी असं काय पाप केलंय की यांना एवढ्या तुटपुंज्या पगारावर लोकसेवा करावी लागते? कारण श्रीमंत शेतकरी गोदडीवर झोपतो, त्याच्या बाजूला सुमही नसतं आणि ढेकळामध्ये आलिशान झोपतो आणि या गरीब खासदारांना मात्र एकावर एक 5-5 6-6 गाद्या आणि पाठीला 2-4च तक्के असतात आणि शिवाय सेवेला 5-4 सेवक असतात. हे झालं. दुसरी गोष्ट, हे श्रीमंत शेतकरी दररोज पायाची पायपीट करून आलिशानपैकी शेताला जातात आणि या सरकारनं मात्र गरीब खासदारांना विदेशात फिरण्यासाठी केवळ 34 तिकिटे फ्री दिलेत. जर यांच्या मानेत कमरेत गॅप आला तर हे घरच्या मंडळीला पाठवू शकतात किंवा यांचे बाहेरही कोणी असतात त्यांनाही ते पाठवू शकतात. कदाचित त्याची अलर्जी असेल तर रेल्वेमध्ये यांना फक्त फ्रीची व्यवस्था आहे. आमचा श्रीमंत शेतकरी मात्र थर्ड क्लासचं तिकीट काढून आलिशान रेल्वेनं जातोय. नसता सरळ पायामध्ये 20 रुपयाचा प्लॅस्टिक बूट वापरून टन टन आवाज करत चालतोय. पहा काय हे सरकार गरीब खासदारांच्या लढ्याला अल्पसा प्रतिसाद आणि केवळ 24% वाढ शोभतंय का हे? मित्र हो, तुम्हास काय वाटते कमेंट करून कळवा. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.